स्वस्ति शिवाय विनाशक्त्या पुण्यकल्याणं वृंदा विनायकं प्रियाणित्यन्ताञ्चवस्तिं कुन्दानामन्मानस्य आशीर्वाद परायणा नमो देवी महादेवी श्रीपाद्मा नमः प्रकृतभद्राये नियता प्रदास्राम मामी एक मिनिट.
सादर करतात, त्याकरता आपण महाआरतीचं आयोजन करतो. काय याच्या मागचं कारण?
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महामातांची भूमी आहे. याच्यामध्ये बऱ्याच रणरागिणी होऊन गेलेल्या आहे. सावित्रीबाई फुले म्हणतील, सिंधुताई सपकाळे म्हणतील, आपल्या तारा राणी म्हणणार, प्रतिभाताई म्हणणार, आपल्या बहिणाबाई म्हणणार. आणि ही संत मुक्ताईंची भूमी आहे. खानदेश म्हणजे कान कानूबाईची भूमी आहे. तर आम्हाला संपूर्ण भारतामध्ये या महाराष्ट्रामध्ये बजेट सादर करत असताना जास्तीत जास्त विचार हा महिलांचा केला गेला, महिलांचा सुरक्षेचा केला गेला. तो आर्थिक सबलीकरण असो की शारीरिक सुरक्षा असो किंवा जन्मापासून तर मृत्यूपर्यंत त्यांना कसं प्रोटेक्ट ठेवता येईल. आज पाहत आपण जन्माला येणारी बालिकेपासून योजना आहे तर आयुष्याचे शेवटचे क्षण मोजणाऱ्या माझ्या मातेपर्यंत या योजना आहेत. हा संपूर्ण विचार आदरणीय मुख्यमंत्र्यांनी केला. हा जो आज चालू आहे वारकरी संप्रदायाला तुम्ही बघणार की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाला देखील विविध योजनांच्या अंतर्गत वारीला जाणाऱ्या लोकांना वीस वीस हजार रुपये साहेबांनी दिले. पिंक ऑटो चालवणाऱ्या माझ्या महिला, ऑटो चालवणे एका महिलेसाठी काय कठीण असतं तो विचार करून साहेबांनी ऐंशी कोटीची तरतूद पिंक ऑटो चालवणाऱ्या महिलांसाठी दिली. तर आज एक मोठा भाऊ, एक पालक, एक पितृत्व म्हणून त्यांनी जे कर्तव्य आमच्याविषयी बजावलं त्यासाठी आम्ही ते आदिशक्ती कालिका माता देवीच्या मंदिरात आलो आहे की आमच्या महायुतीच्या सरकारला देखील दीर्घ आयुष्य लाभो आणि आमच्या मुख्यमंत्र्यांना, आमच्या मोठ्या भावाला देखील दीर्घ आयुष्य लाभो, ही आम्ही आज साहेबांसाठी प्रार्थना करायला इथे आलो आहोत.
त्याकरता आपण मंदिरात काही साकडे घातले का, आरती केली का आणि रक्षाबंधन?
आम्ही मंदिरात हे साकडं घातलेलं आहे की माता बहिणींची सुरक्षा करणारं आणि काळजी करणारं हे जे सरकार आहे, जे अजितदादा पवार असतील, आमचे देवेंद्रजी फडणवीस असतील, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील असतील, आमच्या जिल्ह्याचे दुसरे मंत्री गिरीश भाऊ महाजन असतील, आमच्या या शहराचे आमदार राजूमामा भोडे असतील, आमचे चंदू भाऊ असतील, आमचे लता काकू असतील, आमचे जेवढे इथे काही ही टीम आहे आमची महायुतीची, या टीमचा आम्ही अ- अतिशय म्हणजे यांच्यासोबत आम्ही खांद्याला खांदा लावून उभे राहू. या सरकारला आम्ही सलाम करतो की या सरकारने एक राजकारणी म्हणून नाही, एक महिला म्हणून मला सार्थ अभिमान आहे की आम्ही सगळ्या सरकारसोबत काम करत आहोत, ज्या सरकारने माता भगिनींचा, महिलांचा विकासाचा आणि सुरक्षेचा एवढा विचार केला.